आपण त्या बाईचा सत्कार करू. जे शेतात गेली, शेतातून काम करून आली, त्या बाईनं दोन बायाईनं उभं राहा की ज्या शेतात गेल्या, ऐकून घ्या, ज्या शेतात गेल्या काम करून आल्या त्या दोन बायाईनं उभं राहा.
लवकर
कारण हा कार्यक्रमच बहुजन एकता मंच तथा विद्यार्थी संघटना. दोन बायाईनं उभ्या राहा, ऐकून घ्या. मग दहा जणी उभ्या राहता, एक जण उभी राहिली की मी म्हणतो तुम्ही उभ्या राहा दोघी बाया.
लवकर
ज्या बाया शेतात गेल्या काम करून आल्या, हाय काय एखादी गेली नाही काय धानापुरातली बाई? राहणं उभ्या. कशा भेकाळावं तुम्ही, भावाची बाई सरपंच आणि तुम्ही एवढ्या भेकाळ पैदा झाल्या. राय उभ्या, दोघी जणी उभ्या राहा, नाही तर मी कार्यक्रमच चालू नाही करत. हे मॉनिटरचा आवाज वाढवा सोन टक्के भाऊ. हा, अजून एका बाईनं उभं राहा त्या बाई सोबत, आणि दोघींना इकडे या.
विकू नका देऊ ना दादा.
इको देऊ नका,
या ताई, या तुम्ही या या बरं इथं.
या तुम्ही. आणि आता तिसरी उभी राहू नको, दोघीनच या.
दादा महाराज आले, विकू झाला कोणालाच सांगा
मला इको नका देऊ, कोणालाच नका देऊ इको. तुमचा सत्कार यासाठी करून राहिलो, एक तर शेतकऱ्याचा सत्कार व्हायला पाहिजे, एक तर मिलिटरीवाल्याच्या मायचा, त्याच्या बापाचा, मिलिटरीवाल्याचा. तुम्ही दोघी जणी वावरात गेलते का आणि काय काम केलं आज? गहू गहू सोंगणी करायला गेले. आमच्याकडे मशीन येतात.
दादा माईक द्या ना तो बोलायसाठी ठेवला का?
एक माईक द्या जवळ.
दिला का? हा आहे.
मी या दोघी बहिणीले धन्यवाद देतो आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्त्याले या बायाचा साडी देऊन सत्कार करा. मंडळाचे कार्यकर्ते या दोघ जण, सर्वजण या बरं, या धडकत. विपिन दादा लांडेजी या, अजून बोलवा तुमचे मित्र. या दोघी बहिणीचा सत्कार साडी देऊन करा. हा बोलवा ना अजून, या ना दोघं तिघ. अरे ज्याईनं वर्गणी दिली ते तर या, ज्याईनं खोटे नाव लिहिले वर्गणी नाही दिली ते नका येऊ. काय काय बाया म्हणत असतील आपल्याला वावरात जायला पुरलं असत.
अरे बा टाळ्या टाळी.
हा बोलो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, गाडगे बाबा की.
महाराज की जय, जय.
आता जे बाहेर गाऊन नवरा बायको आले त्याईनं या दोघीनं, मले जे नवरा बायको शेजारणीले आणलं त्यांना येऊ नका.
Hello hello check.
शेजारनी काय करता? त्यानं बायकोले सोबत बाहेर गावून आणलं, त्यानं या आणलं काय कोण बायकोले?
या एक मिनिट.
एका नाही नाही आणलं. कशी मुरदाळ अरे तुम्ही. बाहेर गावच्या लोकांना या बरं, गावातल्या नाही. जे बाहेर गावून बायकोले सोबत आणलं त्यांनी या. आहे का एखादा सत्कार करू द्या ना बाबा. बाई आलं काय तुझ्या घरचा माणूस? क्या बात है. दोघी नाही आहे, दोघी, फक्त दोघी. जे पहिले उठली ते या सत्काराची मानकरी. या या ना ताई, तुमच्या घरच्या माणसालाही आवाज द्या, एकटी नको येऊ बाई, आवाज दे.
हा एक हा माईक घ्या ना तुम्ही, माईक घ्या, बोला इथं.
हा बाई तुम्ही नाव घ्या फक्त, ते येतात की निपा. हा नाव घ्या.
बोलू नका ना, माईक मध्ये बोला.
विकास पंदिलवार यांनी लवकरात लवकर स्टेजकडे यावे.
या मंदातली बाई नाही आली, उभी राहील ती ना बाई ये ना. तू काऊन बसली बेटा? या बाईच्या मालका नाही या, टाइम नका बर्बाद करू. त्या बाईच्या हातात द्या माईक. ते अरे नवरा तर तुले पायता बरोबर येते ना, तू काले चिंता करत.
द्या माईक त्यांच्याकडे,
दे बाई आवाज दे तू.
बोला.
ॲडव्होकेट अक्षय उराडे इकडे या.
हा वकील साहेब या म्हणा. काय आडनाव?
हा माईक मध्ये बोला.
उराडे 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 अक्षय उराडे.
कुरा उराडे, नो कुराडे.
हो, नो कुराडे, उराडे. हा.
शाळ्या दे रे दोन. तुम्ही बाहेर गावून आले काय? वा वा बेटा, तुही इच्छा होती की तुझ्या नवऱ्याची इच्छा होती? खरं सांग तुझ्या मायच्या शपथ. या हो इकडे. याले म्हणतात आणलं की नाही बाईनं? तेरा नाम लिया,
हो तुझे याद किया काका, तेरा नाम लिया तुझे याद किया. काका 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 काका, तेरा नाम लिया हो तुझे याद किया, तेरा नाम लिया तुझे याद किया, तेरा नाम
हार घाला ना. या हो, डबल चानच बसला ना लग्नात एक आणि दोन. बाई तिकडे तोंड करणं.
लिया.
अरे तुमचं फेसबुक दिसायला पाहिजे ना दोघे. धन्यवाद. हा हे इलेक्शनची साळी नाही, मत मागायसाठी साळी नाही बरं. शाल दे रे, दुपटा दे, शाल दे. बाई मंडळाच्या एखाद्या कार्यकर्त्यांना या यायचा सत. ओ वकील साहेब या ना, अजून एखाद्या मेंबर नाही या.
हा
साहेबाचा तुम्ही इकडे. हे शेतकरी दिसतात मला, यायचं फेसबुक सांगते हे शेतकरीच आहे.
हा टाका टाळ्या
ओके, आणि नंबर घेऊन घे जा, माझा ड्रायव्हर पाठवून देईन. जय गुरु. हार वापस द्या, एक एकच आहे. धन्यवाद बाई, हार वापस दे.
तो माईक ठेवून द्या इथं.
बहुजन एकता मंच तथा विद्यार्थी संघटना दानापूर. काही काही लोकांना वाटत असेल मला दोन दोन बायका असल्या का, म्या तिले आणलं नाही, एकीले नाही आणलं. हेच तर गलती करताना. आज शिवजयंतीचा कार्यक्रम, एक समाजाची जागृती व्हावी. समाजाची जागृती झाल्याशिवाय, कारण हे जे बहुजन एकता मंच आणि विद्यार्थी आहेत हे जागृत लोक आहेत बाबू. कारण जोपर्यंत आम्ही काही ऐकणार नाही तोपर्यंत आपण झोपलेले आहोत, आपण झोपेत राहतो. आपली जागृती झाली पाहिजे. आणि माझं जे कीर्तन आहे हे देवावर मी बोलत नाही. देवाचं वर्णन कोण करावं बाबू, त्याचं वर्णन करावं तेवढं कमी आहे. पतित तू पावना, बेस द्या थोडा सोनटक्के भाऊ बेस.
पावना
पतित तू पावना
पावना मनविसी नारायणा नारायणा मनविसी नारायणा पतित पावना पावना पतित पावना पावना मनविसी नारायणा नारायणा मनविसी नारायणा पतित तू पावना पावना पतित तू पावना पावना मनविसी नारायणा नारायणा मनविसी नारायणा नारायणा मनविसी नारायणा नारायणा मनविसी नारायणा.
मनविसी नारायणा, मोकळा सोडा. नारायणा मनविसी नारायण, मनविसी नारायणा नारायणा. हजेर आहे. ज्याचे मुखी राम नाही, माझा आवाज द्या. आणि माझ्या मोबाईलला कार्यक्रम लाईव्ह आहे माझा. हा जमलं, मोबाईलला कनेक्शन झाली का रे पिन बाबू? ज्याचे मुखी
मुखी राम नाही जाते मुखी राम नाही कान्होपात्रा शरण जाई,
शेल बदलवले काय? कान्होपात्रा शरण जाई मनविसी नारायणा.
शरण जाई. आ नारायणा मनविसी नारायणा, पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, मनविसी नारायणा नारायणा, मनविसी नारायणा.
मोकळा सोडा. जेथे नाही शुद्ध भाव
हो जेथे नाही शुद्ध भाव,
नुसता चरण स्वभाव
सदा चरण स्वभाव,
मनविसी नारायणा.
नारायणा नारायणा मनविसी नारायणा, पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, मनविसी नारायणा नारायणा, मनविसी नारायणा नारायणा, मनविसी नारायणा. हे
हे दोन्ही स्पीकर पुढे घ्या, हे सिटी बंदच नाही होणार सोनटक्के भाऊ.
असं
आणि मरेपर्यंत मा कीर्तनात हे हे मांग नका ठेवत जाऊ. हे गुन्हेगार आहेत, हे पडद्यामागचे गावात आगा लावणारे लोक आहेत. हे हे कधीच माग ठेवू नका. तो सिटी याच कारणानं मागते, हे दोघही दुश्मन आहेत. खाली यायले पुढे करा, नाही तर सिटी बंद होणारच नाही. मला आता लक्ष गेलं, तू तर पहिले आला, तुला काय लाच पैदा झालती? हे कधी लावले? लक्षात येत जाय ना. हा फिरो बाबू, अजून फिरो, अय पोरा फिरो, जास्त नको फिरू, बस. आता याले फिरो, बस बस झालं. तिकडे तोंड केलं तरी जमते त्याचं, त्याचं फेसबुक माकडे नाही पाहिजे. त्याला महाराज लोक चांगले चांगले गोत्यात आले ना जेलमध्ये. नाही ना, तिकडे नको फिरू ना, कोकडच्या कुकडे इकडे फिरू ना. हा लाऊडस्पीकर वाला नाही वाटते.
पाहिजे स्टँड ते बोर्ड पाहिजे.
भाऊ, शिवरायाच्या जयंतीच्या मागचा उद्देश जनजागृती झाल्या विन न मिटे गावाचे दुःख दारून. दारून म्हणजे हात भट्टीनं नाही. एक जण पिऊन गाडी जोडालता, मला वाटलं या गावात कोणी पेतच नाही काय, ते नक्की बाहेर गावचं असन, या गावातलं पेणार नाही कोणी, कारण एवढा मोठा कार्यक्रम घेता आणि या गावात कसे काय पेतीन लोक. आजच्या दिवस तर पेत नाही, तेवढंच एक दिवस उशिरा मरील कुत्र्याची मौत. हे दारू इतकी हरामखोर आहे, मायच्या शपथ न सांगतो बायो.
दारू इतकी भयंकर घटना कोणती नाही. दारू ऐदी ऐदी लोक, आळशी लोक हे गावाचे दुश्मन आहे. ऐदी, आळशी, अंधश्रद्धावादी, फक्त जे करील ते देव करील. असं कसं देव करील? एवढा रिकामचोट आहे काय देव की काही देवच करील? लेकरं तुम्ही पैदा करता आणि म्हणता देवाची देणगी आहे. तुमच्या दोघांच्या म्हणता देव कायले राऊंड मारीन बे? देव काय एवढा रिकामचोट आहे प्रत्येक घरी फिरीन? तो तर देव आहे बाबू. म्हणून माझी तुम्हाला प्रार्थना आहे बाबू, वंदनीय तुकडोजी महाराजाची ग्रामगीता आणि बाबासाहेबाचं संविधान आणि शिवाजी महाराजाचं चरित्र, हे जे महापुरुष आहेत ना, शेडमाके बाबूरावजी, श्रद्धेय शेडमाके साहेब, शहीद बिरसा मुंडा, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी राजे, शाहू महाराज, संत रविदास, एकलव्य यांच्यापासून शिकायला मिळते. तुकडोजी बाबा, कर्मयोगी गाडगे बाबा यायचं जीवन आपल्या करता गेलं बाबा. आणि सत्यपाल त्या दिशेनं आहे. मी मी कीर्तनाचे पैसे घेतो म्हणजे काय घेतो मी? मला फक्त बरोबर सकाळी दहा वाजतापासून गाडीत आहो. माझं गाव इथून सव्वा चारशे किलोमीटर येते, साडेतीनशे किलोमीटर माझं गाव आहे चंद्रपूरवरून. आणि चंद्रपूरवरून इकडे जेवढं किलोमीटर, रात्री माझा कार्यक्रम शेगावच्या जवळ होता, बाळासाहेब आंबेडकर होते माझ्या कार्यक्रमात रात्री. युट्यूबवर आहोच मी. आजचाही कार्यक्रम माझा लाईव्ह आहे, जेणेकरून फेसबुकवर हा विचार जास्त लोकांना ऐकावा. कारण आम्ही पाहून राहिलो महाराज लोकही जे सांगायला पाहिजे ते सांगत नाही. आज तुकडोजी महाराजांना जो दिशा दिली आम्हाला, गाडगे बाबांना दिशा दिली की दगडात देव नाही,
तो मानवात पाहावा, दगडात
दगडात देव नाही तो मानवात पहावा, पशु पक्षी समान सारे त्यांना अभय तुम्ही द्यावा.
पशु पशु पक्षी समान सारे, त्यांना अभय तुम्ही द्यावा.
माणसानं पशु पक्षी प्राणी यांना अभय द्यावा. आपण गाईला वागवतो, बैलाले वागवतो, कुत्र्याला वागवतो, काही मंडळी सश्याला वागव. आता माझ्या आश्रमातच आठ दहा ससे आहेत. चक्रधर स्वामीनं वाघाले वागवलं, भगवान कृष्णानं गाईचं रक्षण केलं, महादेवानं कोणाचं रक्षण केलं बाबू?
मुलांनी बोला.
पोराईनं बोला. महादेवाच्या मंदिरात कोणा कोण्या प्राण्याची मूर्ती राहते सांग बरं? कोणाची? आ
हम्म, नाही राहत.
हा साप गळ्यात राहते. प्राणी
मूर्ती मूर्ती कोणाची?
मूर्तीच्या समोर कोणता प्राणी राहते मोठा? अह नंदी. कोण म्हटलं नंदी? उभा राह, उभा राह.
राय राय बुवा लवकर
तूही तूही कॅमेरा घेऊन त्याचा फोटो काढ रे. ये बरोबर ये ना इकडे ते बरोबर बोलला.
हे समोर.
हुशारवंताची अवल्यात दिसून राहिला बाप कम्प्युटर माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. शंभराची नोट दे याले नंदी सांगायची. क्या बात आहे. बक्षीस दोन पैकी एक घे. हे कोरं लेटर बुक आहे. माई माय मरण पावली एकवीस फेब्रुवारीले, मग मी तिच्या नावानं लेटर बुक वयात काढल्या. पोट्ट्याले लिहिले दोन पैकी एक घे. हे आहे पंचवीस रुपयाचं नोट आहे शंभराची, दोन पैकी उचल.
मागचे बोल नका. टाळ्या.
अरे थांब थांब, ये हे शंभर ही ने असं करणं पा थांब थांब, हे लेटर बुक दे रे, अजून दे दोन तीन नोट राहू दे. त्या सोबत्याईले दे, त्याईले म्हणा बैल हो बोला ना. हे हे घे दे त्याले चार, अजून दे एक
काय रसा लेटर काय केलं
लेटर बुक. पाच झाले ना, आणि देऊन टाक. आणि काही बोलत जा ना, लेका बैलच राहता काय काही ना काहीतरी.
काय
अ हा इथं नको. हा काय बे गव्हर्नमेंटची योजना होय काय साडी फुकट भेटते मतदान करण्यासाठी? बस पाहू नको डबल. त्याच्यात मा मायबापाचे फोटो आहेत, मा बायकोच आहे, पण मेली ते लाईन नको मारू. लोक बाया दिसले आता काही काही पोट्टे बायाच्याच कडे उभे राहतात. यायचं काही काम आहे का? हे झाकण कोणाचं आहे? यानं इकडे माणसं आहेत बसणं. आतापासून जर तू बापाच्या मांग राहत सावलीत तर काय प्रगती करशील? अबे त्या छप्पन इंचाच्या मांग नको राहू ना, इकून होय ना तू इकडे ये ना पब्लिक मध्ये. ते बाय बाया जवळ लेकरं बसेल आहेत, त्याचे कधी सुधरतील? बापच जाग्यावर नाही तर अवल्यात कुठून जाग्यावर राहीन? ते अवघे पोट्टे इथं आहे आणि ते ते घुसून राहिलं तिकडे. ज्या बाईनं लेकराले सोबत आणलं त्या बाईनं उभं राहा. एका बाईनं छोट्याशा बाळाला घेऊन आली त्या बाईनं उभं राहा.
हॅलो दादा बंद.
राय उभी चटकन बाई, कशा भेकाळावं.
लेकरा
म्हणून कीर्तनाची गरज आहे. ज्या बाईनं लेकराले सोबत आणलं त्या बाईनं उभं राहा. आजीनं राहू नको, तिच्या मायनं.
लेकराच्या आईनं
आजी तर चार पाच लेकरं घेतेत ना तू अंगावर, ते आजी कुठं मीर होत, तिच्या मायनं उभं राहा. सुना मोठ्या हुशार आहेत, अवघ वज देते बुडीच्या उरावर, जाय साचे मरतो लेकर. वा ये बाई लवकर करा हातवर. गोपाला गोपाला
देवकीनंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाल
गोपाला गोपाला देवकी बाबा गोपाला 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 शाहू गोपाला
गोपाला गोपाल. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
जरा जोरात आवाज द्या. शहीद बिरसा मुंडा की.
जय.
शेडमाके साहेबांचा, शहीद शेडमाके साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, तथागत भगवान बुद्धांचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसऱ्या बाईवर लाईन मारणाऱ्या हरामखोराचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
बाई धन्यवाद. एकच लेकरू आहे की अजून आहे? एक एकच आहे. पोरगा आहे की पोरगी? पोरगा आहे. भाग्यवान आहेस तू. आणि तुला जर पोरगी असती, भाग्यवान म्हणजे पोरगी असती तर तू काय दलिंदर असती का?
हा माहिती
अहो पोरगा असो की पोरगी असो भाग्यवानच आहे. माय आहे ना, मायचं लेकरू. पोराले आणि पोरीले मार्केट सारखंच आहे. पण त्या गावात जास्त पोराले पोरगा झाला पाहिजे आनंद आहे बेटा की पोरगी?
बोल.
पोरग झालं पाहिजे. काऊन? तू तर पोरीची जात आहे. पोरग खरं कामाचं राहते की पोरगी? पण कधी दोन्ही कामाचे राहतात त्याच्याकडे लक्ष द्यावं लागते. लोक पोरगा झाला की बकरा कापतात, जसे तीर मारले साडी दे रे ताईले. धन्यवाद दीदी, तुम्ही लेकराले घेऊन आल्या, नाही तर लेकरं आजीच्या अंगावर. आजी शिवाय लेकरं राहतच नाही. आजकाल आजी जवळही लेकरं आहेत, ते आजी भाग्यवान आहे. थांब रे. ओ गलतीनं झाला काय तुझ्या मायले? ओ गलतीनं झाला काय तुझ्या मायले? भळभळ करू नको, उठ नाहीत तिथून. ते लेटर बुकी वापस घेईन तिथं येऊन. दुसऱ्याचं लेटर बुक तू काऊन घेत? साला गव्हर्नमेंटच्या योजना भट्ट्या भोळ करून टाकला तुम्ही लोकांना. बाबू दोन हजार चोवीस इलेक्शन चालू आहे, साडी दे. धन्यवाद. एकच कलर आला का रे अवघा?
दोन दोन
धन्यवाद बाळा.
टाळ्या.
काय काही बाया म्हणतील मले तर चार पोरी आहेत, मी काहून नाही उभी राहिली. तू बेअक्कल आहे ना. जिले अक्कल आहे, जिले अक्कल आहे तेच आपल्या पोरापोरीले शिकवण. जे बेअक्कल लोक आहेत ते शिकवणार नाहीत, फक्त भस भस पैदा करते. पोरगा पाहिजे, पोरगा पाहिजे. आता हे जिल्हा परिषद मेंबर मॅडम बाईच आहे ना, आणि बॉस आहे. आता प्रशाचं काय, खुर्ची गेली, आता खुर्चीचा कायदा गेला, आचारसंहिता. खासदार असला तरी व्हॅल्यू नाही, आमदार असला तुझ्या घरचा, आचारसंहिता असं आहे. मला सांगा, बाई जिल्हा परिषद मेंबर, ग्रामपंचायत मध्ये बाया नऊची बॉडी असली तर पाच लेडीज चार जेंट्स, आणि दहावी बाई तुमच्या गावची बाई सरपंच आहे. काही माणसाला किंमत ठेवली की नाही? हे काहून असं झालं मालूम आहे? बायाले पोरीले पायाखाली तुळवलं. पण ते बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज आले म्हणून या दोन्ही बाया खुर्चीवर बसून आहेत. यायच्या खाली बसणार यायच्या कृपेनं, नाही तर तुमच्या नवऱ्याची ताकद नसती तुले ग्रामपंचायत मध्ये बसू दिलं असतं. त्या बाईच्या नवऱ्याची ताकद नसती की जिल्हा परिषद मध्ये मेंबर झालं असतं. हे सर्व मेहरबानी आहे शिवराया
आणि भीमराया दोघांनी झिजवली काया.
आहे दोघांचाही जगी गाजा वाजा, एक बहुजनाचा राजा एक विद्येचा राजा.
गाजा एक रे एक रे राजा एक
बाबू, जर हे महापुरुष आले नसते, शिवाजीराजे, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, अहिल्याबाई होळकर, माझ्या इमानानं बाबासाहेब आले नसते, संविधान आलं नसतं, तुमच्या बायकाईले तुमच्या नवऱ्यानं विधवा बाई इकडे ये ना, माणसाईत माणसाईत ये ना, तुम्ही पळून बसल्या काय माणसा राजा
शिवराया आणि भीमराया दोघांनी झिजवली काया. जगी राजा एक रे जनाचा राजा एक ज्ञानी याचा राजा शिवराया आणि भीमराया दोघांनी झिजवली काया.
आहे दोघांचाही जगी गाजा वाजा.
गाजा एक रे राजा
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की.
जनाचा राजा शिवराया आणि भीमराया.
पोराईचा आवाज चांगला आहे बेटा.
अरे शिवाजी राजानं स्वतःच राज्य निर्माण केलं, त्याची माय जिजाबाईनं साथ दिली. बाबा तुम्हाला लेकरं पैदा करायला महत्व देऊ नका. कुमारन कुमारी नसला की मळके तयारच होतात. काय नवल आहे? अरे आज तर विज्ञानानं एवढी प्रगती केली, एवढी प्रगती केली बाबू की फक्त बाई असली आणि तिली इच्छा असली की मला लग्न करायचं नाही पण मुलगा झाला पाहिजे. आता विज्ञानानं मेडिकलमध्ये तेही व्यवस्था आहे, टेस्ट टेस्ट ट्यूब बेबी, म्हणजे मालकच पाहिजे असं नाही. दवाखान्यात होते, कारण माझा मुलगा डॉक्टर आहे, मला सांगत राहते तो की बाबा मुलगा मुलगी नसला तर तुम्ही गॅरंटीनं लोकाईले सांगा, बायकोची घटस्फोट द्यायची गरज नाही, तिलेच लेकरू होते, फक्त डॉक्टरची भेट घ्या. तुमच्या गावात एम बी बी एस एक डॉक्टर झाले, एक दोन बी एम एस आहे. माझाही मुलगा डॉक्टर आहे, हॉस्पिटल आहे, पण मा पोराला सांगितलं जास्त पैशाच्या मागं लागू नको, केवढी बिल्डिंग बांधली तरी कुत्र्याची मौत मरा लागते अवघ सोडून, काहीच नाही. कोणाचे हे घर?
देह हा कुणाचा
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी लिहिला
महाराजाचा, तोची जाणे तोची जाणे कुणाचे घर देह हा.
तोची जा. माझ्या मुलानं त्यानं दर मंगळवार पैसे न घेण्याचा उपवास धरला. दोन वाजेपर्यंत मा मुलगा पन्नास शंभर पेशंट काढले तरी फी नाही घेत, आणि औषधी ते मेडिकलले आणून देतात ना ते एम आर लोक, तेही औषधी देते. त्याला सांगितलं तुझा बाप पैशाच्या मागं लागला काय, पण अडुसष्ट वर्ष झाले, सतरा हजार गावात गेलो मी आतापर्यंत. उद्याचा माझा सकाळी अकरा वाजता अकोल्यात आदर्श ग्रामपंचायत सरपंच, आदर्श बरं तीस टक्के कमिशन खाऊ नाही, आदर्श सरपंचाचा तेरा सरपंचाचा सत्कार लोकमतनं माझ्याकडून ठेवला. आता मला बोलावलं, मी उद्या सकाळी अकरा वाजता अकोल्यात. आता ड्रायव्हरला सांगितलं तू कार्यक्रम लावून दे, तबला वादक करतीन किंवा एखादं हुशार पोरग असेल तिथं बसून जाय, मग तू झोपून जाय, कारण मला पुन्हा साडेचारशे किलोमीटर जाणं आहे. म्हणून बाबू तू कर आराम. आता एखादा हुशार पोरग बसून दे. पोट्याले मोबाईल खूप समजते पण कामाचं कमी समजते, लफड्याचं जास्त समजते बाबू. तरुण पोराई नाही आता जास्त मोबाईलच्या मांग कमी लागा, पा अभ्यासाचं पा पोरं, ते बाकीचं कमी पा.
बायाही नाही सांगतो, बायाही लोया हारी गेल्या मोबाईलच्या. अरे काही काही पोरीचे लफडे मोबाईलवर, ते चॅटिंगवर, ते काय म्हणतात, काय असते ते इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप. तीन लेकराची माय पाहून गेली एका माणसाचं आता, आणि तिचा नवरा दुसऱ्या बाई संग गेला. म्हणून कीर्तनाची गरज आहे. थांब ते लेटर बुक आणबर साचे इकडे तिकडे फिरून राहिले ना आलाय. तुला काय साठी दिले? गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट योजना काढते, तुम्हाला किंमत नाही पोट्ट्यावर. ते मंगापासून लेटर बुकच फिरून राहिले. म्या काय साठी दिले की घरी जाऊन तू लिहिजो, तुम्ही इकड याच्याजवळ याच्याजवळून त्याच्याजवळ, तुमच्यापेक्षा यावं तुम्ही पाचही पोरी या समोरच्या, हे लायकीचे नाहीत ना.
या समोरच्या मुली या.
क्या बात है. वंदे मातरम, वंदे मात.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम,
हे बसा, पायाखाली दाबजो आता, ते वर नको काढू, नाही तर तुमच्याही जोडून वापस घेईन आणि म्हाताऱ्या बायाले देईन.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम,
यायले फुकटाचं भेटलं ना,
वंदे मातरम.
त्याच्या बापानं कमावून ठेवलं ना धानापुरात, त्याची अवल्यात शिक्षणामध्ये फेल आहे. करा अभ्यास आता गावातला, कर कधी खोटा बोलील ना, भविष्याची तरतूद विमाचे एजंट आणा तुम्ही. आवडलं रंगपंचमीत रंग टाकल्यापेक्षा, दिवाळीले फटाके फोडल्यापेक्षा एखादी विम्याची पॉलिसी काढा. कोणता टेबल नंबर चालू आहे? हे माणूस मेल्यावरही पैसे भेटते बायकोले, आणि जिवंत असला तरी भेटते. मग मी म्हणतो लग्नात फटाके फोडल्यापेक्षा, एकतीस डिसेंबरले मस्ती केल्यापेक्षा, शिवजयंतीत काही काही गावात शिवजयंती भीम जयंती धूमदारुआ फेकून धूम डीजेच्या समोर लागत लुंगी डान लुंगी डान.